हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. आपण खूप दिवसातून भेटतोय, म्हणजे जवळजवळ 8 दिवस झाले असतील मी व्हिडिओ अपलोड केलेला नव्हता. त्याचं रिझन पण तुम्हाला माहीतच आहे की मी गावाकडे गेले होते आणि खूप प्रॉपर विचार करून गेले होते की ट्रायपॉड पण मी नेला होता माझा छोटावाला, की तिथं गेल्यानंतर ना आपण शूट करायचं, सुट्टी अजिबात घ्यायची नाही व्हिडिओला. पण तिथं गेल्यानंतर ना एवढा आळशीपणा चढतो ना की काय सांगायलाच नको. मी गेले त्या दिवशी व्हिडिओ शूट केला, त्याच्या दुसऱ्या दिवशी पण व्हिडिओ शूट केला आणि तो जेव्हा मी एडिट केला आणि व्हॉइस ओव्हर करायच्या टायमिंगला मला एवढे प्रॉब्लेम आले ना, म्हणजे इकडून तिकडून कोणतरी येणार, मग बघणार, मग ते हसायला येतं आणि मग अशा बऱ्याच गोष्टी होतात. म्हणून मग मी जास्त विचार न करताना व्हिडिओ शूट केलेच नाहीत. आता आज ना पूर्ण ब्लॉग धनुच्या बड्डेवरती असणार आहे. बऱ्याच जणांच्या मला कमेंट्स आल्या होत्या की धनुचा बड्डेचा फुल ब्लॉग टाक म्हणून. तर तुमच्या सगळ्यांसाठी असं पण मी शूट करणारच होते, कारण तुम्हाला व्हिडिओ बघायला खूप जास्त आवडतात आणि तुम्हाला हे सगळं दाखवण्यापेक्षा ह्या ज्या काही मेमरीज आहेत ना त्या पण माझ्या मोबाईलमध्ये अशा कलेक्ट होऊन राहतील आणि ते कधीतरी बघायला खूप जास्त छान वाटेल. जेव्हा मूड ऑफ असतो किंवा बऱ्याच गोष्टी असतात, आहे आपण मोठं झालो आहे, आपल्याला सगळ्या गोष्टी समजतात, असं नसतं की आपण प्रत्येकच दिवस आनंदात घालवू शकतो, थोडंसं दुःख पण असतं. पण जेव्हा ह्या गोष्टी सगळ्या समोर येतात ना तेव्हा खूप भारी वाटतं. मी लहानपणीच्या धनुचे खूप व्हिडिओज आहेत माझ्याकडं आणि म्हणजे खूपच खूप जास्त व्हिडिओ आहेत आणि जेव्हा मला काही टेन्शन असेल ना तेव्हा ते बघते मी आणि मला एवढं हसायला येतं ना, एवढं हसायला येतं, कधी कधी जास्त रडायला पण येतं. म्हणजे कधी इतका मोठा झाला समजलंच नाही. आज धनुष ना 4 वर्षांचा पूर्ण झाला, 17 मेला त्याचा बड्डे असतो. व्हिडिओ 2 दिवसांनी लेट येईल तुमच्यापर्यंत. धनुषच्या बड्डेच्या दिवशीच मी पुण्यामध्ये आले आणि सकाळीच तिकडं मम्मीच्या घरी छोटंसं बड्डे सेलिब्रेशन केलं त्याचं आणि मग जेवण वगैरे केलं आणि मग आम्ही पुण्याला यायला निघालो. यायला पण आम्हाला खूप जास्त वेळ झाला, मला वाटते 5, सव्वा पाच वाजले होते घरी यायला. आणि त्याच्यानंतर मग मला घरातलं सगळं आवरायचं होतं. 8 दिवसातच घराचं ना अवस्था पूर्ण बघण्यासारखे होते. 2 दिवसाचे असू देत, 8 दिवसाचे असू देत, खूप घरामध्ये खराब झालेलं होतं सगळंच. झाडू मारायचं, बारण्यापासून ते सगळे भांडे घासण्यापर्यंतचं सगळं करायचं होतं. आल्यानंतर न पटपट न बसताना सगळं करून घेतलं आणि त्याच्यानंतर मग जे काय माझं बाहेरचं काम होतं ते करून आले. जेवण बनवायचं घरामध्ये काही फिक्स नव्हतं आणि सगळाच घोळ झाला. म्हणजे आज इतकं सगळं वाया गेलं ना की काय सांगायलाच नको.
एक आपली चुकी म्हणायची की आपण सगळ्या गोष्टी विचार करून केलेल्या नव्हत्या म्हणून त्यासाठी एवढं दुःखी व्हायचं पण नाही, कारण ती आपलीच चूक होती. तर इथं धनुचं मी आवरायला घेतलं आणि मी विचार करते जर मला मुलगी असते ना तर मी त्याचं किती आवरलं असतं, तिला किती छान ड्रेस घेतला असता किंवा किती छान मेकअप वगैरे केलेला असता. आणि मला असं मेकअप वगैरे करायला खूप जास्त आवडतं. लहान मुलांना ना असं नटवायला तर खूप जास्त आवडतं बरं का. मी धनुषला पण ना छान असं तयार करत होते आणि हा ड्रेस आता त्याच्या बड्डेसाठी घेतलेला खास. खूप क्यूट दिसत होता ह्या ड्रेसमध्ये आणि मला असे ड्रेस त्याला घालायला आवडत नव्हते बरं का, पण मी ट्राय करते, म्हणजे मी विचार करते की काय ते टी शर्ट आणि पॅन्टमध्ये सारखं ठेवायचं, आपण थोडं थोडंसं वेगळं काहीतरी ट्राय करूयात. डंगरी ड्रेस घ्यायची माझी खूप जास्त इच्छा होती, कारण त्याच्या सेकंड बड्डेला आम्ही डंगरी ड्रेस घेतलेला होता, पण तो थोड्याच दिवसामध्ये खराब झाला. म्हटलं आता एवढे पैसे घालवायचे आणि त्या गोष्टींची रिस्क घ्यायची दे की त्याला तर घालता पण येणार नाही परत नंतर, म्हणून मग म्हटलं हाच घेऊन टाकूयात. आणि ड्रेस म्हणजे किमतीच्या मानाने एवढा त्याला व्यवस्थित कम्फर्टेबल झाला होता ना, म्हणजे खूपच ॲक्टिव्ह दिसत होता तो त्याच्यामध्ये आणि एकदम फिटिंगला वगैरे व्यवस्थित बसलेला होता. असे कपडे वगैरे लूज असतील ना तर मग ते थोडंसं कसं तरी वाटतं. आणि मला ना जास्तीत जास्त प्रयत्न असतो की किती पण पैसे जाऊ देत, पण त्याच्याबरोबर किंवा त्याला शोभणारं किंवा त्याला फिटिंगला बसणारे मी तसेच कपडे त्याला घेते. टी शर्ट पण असू देत, किती पण वेळ लागू देत, मी एकदम हे करून घेत असते की त्याला व्यवस्थित बसलं पाहिजे आणि व्यवस्थित दिसलं पण पाहिजे. त्याला जे काही डाग घालायचे होते ते सगळे घालून घेतले. आणि चेन ना त्याला माझ्या म्हणजे तो म्हणजे जेव्हापासून मी प्रेग्नेंट होते ना तेव्हापासून विचार केलेला होता की जेव्हा माझं पहिलं बाळ माझ्या लाईफमध्ये येईल ना त्यावेळेस त्याला मी लगेच चेन करणार. आणि ही इच्छा मी ह्यांच्यापाशी व्यक्त केलेली होती की मला असं असं हवं आहे म्हणून. आणि त्यांनी तिना तो झाल्यानंतर ना लगेच 2-3 महिन्यामध्येच पूर्ण केली. आणि त्याच्या फर्स्ट बड्डेला ना अहोंच्या ऑफिसमधले सगळे फ्रेंड्स आले होते, तर त्यांनी ना कॉन्ट्री काढून सगळ्यांनी असं छानसं बदाम घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एकदम छोटंसं आहे पेंडंट आणि ते चेनमध्ये खूप छान दिसतं, म्हणजे खूपच भारी वाटतं. त्याचं सगळं आवरून घेतलं आणि हे डेकोरेशन करत होते. आणि तोपर्यंत म्हटलं हे टिपवायचं काहीतरी करूयात. लास्ट टाईम मी तुमच्यासोबत शेअर केलेलं होतं की माझ्याकडून चुकून मोबाईल टिपवायवरती पडला. मोबाईलची काच फुटली नाही, पण टिपवायवरची काच फुटलेली होती आणि ती अजूनपर्यंत बसवायला काही वेळच भेटलेला नव्हता. म्हणजे असं होतं की बड्डेसाठी आपण बसवून घेऊयात, पण परत नंतरनं विचार केला की नको, हा टिपवाय आता आम्ही वापरणारच नाही आहे नंतरनं, म्हणजे नवीनच घ्यायचं आहे आम्हाला, जो की सोफ्याला आणि TV युनिटला मॅचिंग होईल असा. आणि म्हणून मग काच वगैरे काही बसवली नाही. थोडंसं काहीतरी त्याच्यावरती डेकोरेशन करावं जेणेकरून समजू नये की ती वरची काच फुटलेली आहे म्हणून. मग त्याच्या आतमध्ये जी डिझाईन होती ना त्याच्यामध्ये सगळं फुलांचे जे काय आपल्या पाकळ्या असतात आणि ते भरून घेतले व्यवस्थित. आणि आधी आमचं लक्ष नव्हतं की धनुष काय करतोय, काय चाललंय त्याचं, पण तो जेव्हा आता मी व्हिडिओ एडिट करायला बसले ना तेव्हा कळलं की त्याच्या किती खटापटी सुरू होत्या आणि खूप हॅप्पी होता तो पण. मला वाटतं त्याचा पहिला बड्डे खूप मोठा केला आम्ही, कारण म्हणजे ती हौस होती की करायचं म्हणून तेव्हा केला. दुसरा बड्डे त्याचा झालाच नाही. तिसरा बड्डे माझ्या माहेरी झाला होता आणि आत्ताचा हा, आणि हा खूप बड्डे छान करायचा होता आम्हाला. आता पाचवा पण खूप मोठा करणार आहे आणि त्याच्यानंतर मग जे काय असेल ना आपले ते घरगुती बड्डे करायचे, जास्त मोठा काय करायचं नाही. मी शेजारी कोणालाच बोलवलेलं नव्हतं, कारण ना खूप घाई गडबड होते प्रत्येक गोष्टींचीच. आणि खूप वेळ झाला होता. जर मी इथं असते आधीच आणि सगळी प्रॉपर तयारी करून ठेवली असती तर ठीक होतं, पण ऐन टायमिंगला सगळं येऊन करणं माझ्याच्याने एकटीकडून तर पॉसिबल झालंच नाही. सो मी कुणालाच बोलवलं नव्हतं. आणि केक तर एवढा मोठा आणला गेला ना, म्हणजे 1.5 किलोचा केक होता आणि आम्ही थोडीशीच माणसं होतो. केकसुद्धा संपला नाही. मी म्हटलं की नर्सरीमध्ये जाऊन तो केक देता येईल, म्हणजे लहान मुलं असतात तिथं, ते तरी खातील. जेव्हा सगळेजण म्हणजे सासूबाई हे ते सगळे आले होते, त्यांच्यासोबत माझं केक पाठवायचं पण माझ्या लक्षात नाही राहिलं, त्याच्यामुळे सगळा केक आहे असा राहिला. ते जाऊ द्यात. तर इथं छान डेकोरेशन करायला घेतलेलं होतं आणि म्हणजे कमी वेळेत जेव्हा आपण जास्त एक्सायटेड होऊन सगळं करतो ना त्यावेळेस आपल्याकडून फसतं, व्यवस्थित जमत नाही. पण आज ना हे म्हणजे एकदम ऐन वेळेला करायला घेतलं ना तरी पण डेकोरेशन ना खूप छान झालेलं होतं. म्हणजे सिम्पल सोबर पण क्यूट वाटत होतं. आणि त्याच्या ना मला वाटते सेकंड बड्डेला आणलेली ही पाठीमागचे जे हॅपी बड्डेचा टॅग दिसतोय ना तो त्याच्या सेकंड बड्डेला आणलेला होता, पण सेकंड बड्डे झाला नाही, त्याच्यामुळे हे तसंच ठेवलेलं होतं. आणि मग ते आज उपयोगात आलं. आणि नेमकं ब्ल्यू कलरची थीम होती त्या सेकंड बड्डेला आम्ही तसं ठरवलं होतं की करायचं, आणि ह्यावेळेस पण नेमकं ब्ल्यू ड्रेस घेऊन झाला त्याचा, त्याच्यामुळे ते सगळं मॅचिंग मॅचिंग झालेलं होतं आणि खूप भारी वाटत होतं सगळं घरात ना. इतकं छान म्हणजे वेगळंच काहीतरी लुक झाला होता घराचा. आणि घरामध्ये POP असल्यामुळे पण ना खूप छान असं भारी दिसत होतं सगळंच. त्याच्यानंतर ना हे आहे फायनल म्हणजे डेकोरेशन. तुम्हाला कसं वाटलं हे डेकोरेशन ना मला नक्की कमेंटमध्ये सांगा. बाहेर गेले होते तेव्हा ना देवांसाठी छान शेवंतीची फुलं आणली होती, छान देवपूजा झाली आणि मग सगळेजणच आले बड्डेसाठी आणि इथं तयारी करून घेतली. आणि एक स्पेशल गिफ्ट होतं धनुसाठी, जे की धनुषला पण माहीत नव्हतं की हे घ्यायचं आहे म्हणून. आणि ह्यांची एक्साइटमेंट बघा, म्हणजे मुलासाठी जेव्हा बाप काहीतरी करतो ना तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरती जे एक्सप्रेशन असतात किंवा बाकी काही गोष्टी त्यांचा आनंद असतो ना तो खूप वेगळा असतो. आणि ही कार घ्यायची आमची खूप दिवसापासून इच्छा होती, पण उगाच वेस्ट पैसा जाईल म्हणून आम्ही घेत नव्हतो. पण असा विचार केला की म्हणजे ह्यांचं म्हणणं असं होतं की कमवतोय कुणासाठी तर त्याच्यासाठी, मग त्याच्यासाठी नको मागे पुढे बघायला, जातील पैसे वेस्ट पण होतील, पण जाऊ देत, तो जो 4 दिवस खेळेल ना त्याच्या चेहऱ्यावरती हसणं मला बघायचं होतं. म्हणजे मला स्वतःला पण बघायचं होतं त्याला की तो किती हॅप्पी होतो ह्या गोष्टीसाठी. आणि त्याला ना फोर व्हीलर खूप जास्त आवडते आणि म्हणजे आमचं पर्सनली मत असं होतं की ह्या वर्षी त्याच्या बड्डेला ना आम्ही कार घेणार म्हणून, म्हणजे ठरवलं होतं आधी की 2-3 महिन्यापूर्वी पूर्ण प्लॅनिंग झालं होतं की घ्यायची म्हणून. पण नंतर ना असा विचार केला की हे ऑफिसला जाणार दिवसभर, आपण सॅटर्डे संडे फक्त सुट्टी असणार, त्यावेळेस आपण बाहेर कुठंतरी फिरणार आणि ती म्हणजे फोर व्हीलर घ्यायची म्हटलं तरी काही हरकत नाही आहे, पण आम्ही फक्त तिघंच जण आणि आता टू व्हीलरवरती तर सगळंच होऊन जाते, मग का त्या गोष्टींची अपेक्षा करायची. ज्या काही बाकीच्या गोष्टी आहेत ना त्या आपण एन्जॉय करूयात. पण फोर व्हीलरचं थोडंसं साईडला ठेवलं आहे. पण येस, म्हणजे त्याचा जेव्हा 5वा बड्डे असेल ना त्यावेळेस खरोखर आमची गाडी आमच्याकडे असेल असं स्वप्न बघितलेलं आहे. बघू आता ते कधी पूर्ण होते. आणि इथं मग सगळ्यांनी औक्षण करायला घेतलं आणि धनुची मनापासून इच्छा नव्हती की मला हे सगळं करायचं आहे किंवा मला हे सगळं खायचं आहे म्हणून. त्याचं लक्ष फक्त त्या गाडीकडे होतं. त्याने व्यवस्थित औक्षण पण करून दिलं नाही, बट it's okay. सकाळीच आम्ही त्याचं छान असं औक्षण केलं होतं, कारण तेव्हा त्याला ह्या गोष्टी इतक्या समोर नव्हत्या की माझ्यासाठी हे घेतलं आहे ते घेतलं आहे. आणि तो जेवढा खुश असेल ना तेवढं आम्हाला खूप जास्त छान वाटतं. आणि येस, प्रत्येक आईबापाला आपलं मुलगा आनंदात असणं हेच प्रत्येकाची इच्छा असते आणि आपण ते समोर बघतो तर त्याच्या एवढं सुखी कोणच जगात नसेल अशी पण फिलिंग्स असते बरं का. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी खूप छान वाटतात. आणि त्याने कुणालाच व्यवस्थित औक्षण करून दिलं नाही का त्याने बर्फी खाल्ली नाही, त्याचं फक्त लक्ष त्या गाडीकडेच होतं. धनुच्या ना तिन्ही पण बहिणी खूप जास्त छोट्या आहेत, तरी पण त्यांना खूप एक्साइटमेंट असते की आम्हाला धनुषला ओवाळायचं आहे. पण धनुषला त्या म्हणजे धनुषला त्यांना व्यवस्थित काहीच करून देत नाही आणि ते छान गिफ्ट देत होत्या, तर त्याला ते फक्त ओढून घ्यायचं होतं आणि बाजूला ठेवायचं होतं, का तर ते सगळं लक्ष गाडीकडे असल्यामुळे त्याला बाकीच्या गोष्टींकडे त्याचं लक्षच अजिबात जात नव्हतं. इथं सगळ्यांचं औक्षण करून झालं आणि हे आहे धनुषे मोठे पप्पा. म्हणजे तुम्हाला ह्याच्या आधी व्हिडिओमध्ये पण सगळे दिसलेले आहेत, त्याच्यामुळे मी काही सांगत नाही. आणि शेजारी उभे आहेत ते आहेत सासूबाई. मग त्याच्यानंतर ना मस्त असं केक वगैरे कटिंग केलं आणि जसं ठरवलं होतं ना त्या ठरवलेल्यापेक्षा जास्तच बड्डे ना धनुचा खूप जास्त छान झाला. म्हणजे त्याच्या चेहऱ्यावरचं हसू सगळं सांगत होतं की तो किती खुश आहे आणि त्याला हे सगळं किती आवडतंय म्हणून. सगळ्यांनी त्याला केक भरवला, पण मुलांना असं जास्त गोड द्यायचं म्हटलं ना की तरी थोडंसं म्हणजे कंटाळवाणं वाटतं किंवा त्यांना खायचं म्हटलं तरी नकोसं वाटतं. धनुषने तर केक अजिबातच खाऊन घेतला नाही आणि आम्ही त्याला केक भरवत होतो आणि आमचं लक्ष नव्हतं की धनुषे मोठे पप्पा काय करताय. जेव्हा मी व्हिडिओ एडिटिंग करायला घेतला, हे सगळं हसण्यासारखं होतं बरं का, कदाचित तुम्ही पण हसाल. आणि हे व्हिडिओ एडिटिंग करताना मला समजलं आणि मला पण खूप जास्त हसायला आलं की त्यांची ती रिॲक्शन. विचार केला होता की नको घ्यायला, पण परत म्हटलं ठीक आहे, सगळ्यांनाच हसायला खूप जास्त आवडतं, तर ह्यांच्यामुळे पण आज सगळेजण हसतील म्हणून. चला आता बड्डे सेलिब्रेशन वगैरे करून झालं, त्याच्यानंतर ना आम्ही बाहेर जेवण करण्यासाठी गेलो. लास्ट टाईम आम्ही ह्याला गेलो होतो, म्हणजे राजवर्धन वाडा म्हणून आहे एक इथं हॉटेल मोठं, आणि थाळी खाल्ली होती लास्ट टाईम आम्ही आणि ती खूप जास्त टेस्टी होती. विचार केला की सगळ्यांसाठीच ते होऊन जाईल, पण तिथं गेल्यानंतरनं सगळंच हे झालं. तिथं गेल्यानंतरनं समजलं की थाळी अवेलेबल नव्हती. जे काही असेल ना आपलं भाजी वगैरे ते घ्यायचे आणि रोटी असं जेवण होतं. पण ठीक आहे म्हटलं, ते पण आम्ही ॲग्री केलं आणि ऑर्डर दिली. जेवण वगैरे सगळी टेस्ट मस्त होती, मुलांना पण सगळ्यांना आवडलं. गेल्यानंतरनंच जेव्हा आम्ही टेबलवरती बसलो, एवढे मच्छर सुरू झाले चावायला की काय सांगायलाच नको. तिथं थोडासा मूड ऑफ झाला आणि आपल्यापेक्षा जास्त माणसं खूप जास्त चिडतात. तिथं गेल्यानंतरनं पहिल्यांदा धनुषने मेनू कार्ड घेतलं, कारण त्याला माहीत असतं की मला हे खायचं आहे म्हणून.
कदाचित मेनू कार्डवरती फिश नव्हते, नाही त्याने नाहीतर ना खूप जास्त हट्ट केला असता की मला फिशच खायचेत म्हणून, कारण त्याला सी फूड खायला खूप जास्त आवडतात. आज आम्ही नॉनव्हेजच खाल्लं होतं आणि रोट्या ज्या आल्या होत्या ना एवढ्या कडक होत्या, त्यामुळे कुणालाच ते जेवण पसंत, म्हणजे रोट्यांमुळे सगळं जेवणाचं प्लॅन कॅन्सल झाला आणि कुणाचंच व्यवस्थित पोट भरलं नाही. पण ठीक आहे म्हटलं जाऊ द्यात, एकदा अनुभव आला की आपण परत तिकडे जायचं नाही. त्यामुळे मी इथपर्यंतच व्हिडिओ शूट केला. त्याच्यानंतर ना सगळ्यांचीच खूप जास्त चिडचिड झाली होती, म्हणून म्हटलं नको आपण ते कॅमेरा नाचवायला. आणि धनुष पण खूप जास्त त्रास देत होता, म्हणून मग मी कॅमेरा ठेवूनच दिला आणि धनुषकडे मोबाईल दिलेला होता. आजचा व्हिडिओ असा होता. कसा वाटला तुम्हाला धनुचा बड्डे आणि बड्डेचं सेलिब्रेशन नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि इथं काही मी छान आमचे फोटोज क्लिक केले जे की काढलेले होते ते पण कसे वाटले ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल ना तर नक्की कमेंट करा आणि लाईक पण करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. भेटूयात आपण अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.